नमस्कार. आपण आज रांजणगाव या महत्वाच्या ठिकाणी आज आपण दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निमित्ताने मत आपले आपले हा एपिसोड आपण चालू केलेला असून आज आपण सर्वसामान्य नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी रांजणगाव या ठिकाणी आपण वृत्तस्पंदन या चॅनेलसाठी आज आपण प्रश्नोत्तर या ठिकाणी घेणार आहोत. तर आपण प्रथमतः नागरिकांना विचारू की या भागात लोकसभेच्या या ठिकाणी दोन जागा प्रामुख्याने लढवलेल्या जात असून या ठिकाणी प्रमुख लढती शिवाजीदादा आढळराव पाटील व अमोल कोल्हे यांच्यामध्ये प्रमुख लढत होत असून या भागातील लोकांच्या या ठिकाणी पसंती कोणाला आहे याबद्दल आपण नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून जाणून घेणार आहे. तर आपण प्रथमतः विचारू या ठिकाणी, सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
नमस्कार, अ, मी रोहिदास निवृत्ती खेडकर, शिवसेना अर्थात उद्धव बाळासाहेब ठाकरे, रांजणगाव गणपती शहर प्रमुख.
आपण या ठिकाणी शिवाजीदादा आढळराव पाटील हे राष्ट्रवादीकडून या ठिकाणी लढत असून तुतारीचा माणूस या चिन्हावरती खासदार अमोल कोल्हे हे पुन्हा एकदा आपलं नशीब आजमावत आहेत. तर या ठिकाणी रांजणगावकरांची या ठिकाणी प्रथम पसंती कोणाला?
प्रथम पसंती या ठिकाणी सर्व जनतेला मी आवर्जून सांगू इच्छितो, निष्ठेला कुठेतरी किंमत असते आणि पसंती म्हटल्यानंतर तुतारीच. खऱ्या अर्थानं अमोल कोल्हे दोन लाख मतांच्या लीडनं त्या ठिकाणी निवडून येणार आहेत. कारण शरद पवारांशी किंवा उद्धव साहेब ठाकरेंशी असलेली निष्ठा, ही निष्ठा खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी कामाला येणार आहे आणि दोन लाखांनी अमोल साहेब कोल्हे हेच अ, खासदार पुन्हा एकदा या ठिकाणी होणार आहेत.
बऱ्याचशा वेळा या ठिकाणी भागात बोललं जातं की अमोल कोल्हे यांच्या या ठिकाणी कुठलंही काम नसून अमोल कोल्हे या भागात फिरकलेले पण नाहीये. मग आपण कशा पद्धतीने आ- पाहताय असे?
आता कामं कोल्हे साहेबांची भरपूर आहेत, परंतु जर जनतेला वाटत असेल की खासदार साहेबांनी आमच्या मैतीला आलं पाहिजे, आमच्या दहाव्याला आलं पाहिजे, आमच्या पूजेला आलं पाहिजे, आमच्या लग्नाला आलं पाहिजे, खासदार तेवढ्यासाठीच आपण निवडून नाही दिलेले. खासदारांनी संसदेत काम करण्यासाठी खासदार निवडून दिलेले आहेत आणि संसदेत भांडण्याचं काम खऱ्या अर्थानं अमोल कोल्हेच्या माध्यमातून त्या ठिकाणी होतंय आणि सच्चा माणूस म्हणून खऱ्या अर्थानं अमोल कोल्हेंकडे पाहिलं जाते आणि म्हणून अमोल कोल्हेच पुन्हा एकदा खासदार होणार हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो.
तरी पण प्रश्न उपस्थित राहतो की अमोल कोल्हेच का?
अमोल कोल्हे याच्यासाठी आम्हाला आवश्यक आहे, आमच्या लहान लहान मुलांवरती जे संस्कार होणं गरजेचं होतं इथून पाठीमागच्या काळामध्ये, खऱ्या अर्थाने संभाजी महाराज, शिवाजी महाराज आमच्या लहान लहान लेकरांपर्यंत पोहोचवण्याचं काम खऱ्या अर्थानं खरा इतिहास, संभाजी महाराजांचा खरा इतिहास अमोल कोल्हेंच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं समाजाला कळालेला आहे आणि म्हणूनच अमोल कोल्हेच हेच खऱ्या अर्थानं खासदार होण्याच्या लायक त्या ठिकाणी कर्तृत्व, दातृत्व आणि नेतृत्व सर्व गुण संपन्न असणारा क्वालिफाईड माणूस म्हणून डॉक्टर अमोल रामसिंग कोल्हे हेच आम्हाला त्या ठिकाणी खासदार पाहिजेत.
सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
मी श्याम लांडे.
आपली पसंती कोणाला?
आपली पसंती तर अ, आत्ताचे जे खासदार आहेत अमोल कोल्हे साहेब यांना पसंती राहील.
चला, आपण अजून काही नागरिकांशी या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करू. तर सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
अमोल चिखले.
आपली पसंती कोणाला?
शिवाजीदादा आढळराव पाटील.
आढळराव पाटलांना आपली पसंती आहे. आपल्याला अमोल कोल्हे का नको आहेत?
अ, प्रथमतः अमोल कोल्हेंनी आमच्या पिंपरी दुमाला गावामध्ये अ, मला वाटतं पंचवीस तारखेला त्यांचा नियोजित दौरा होता. नियोजित दौऱ्यात त्यांनी पिंपरी दुमाला गावाला काय भेट दिली नाही. त्याच्यानंतर आमच्या पिंपरी दुमाला गावाला एक रुपयाचा अजूनपर्यंत त्यांनी निधी दिला नाही. हा अमोल कोल्हे हा नटसम्राट खासदार आहे. यांनी यांना साडेचार वर्ष कांद्याचं काहीच पडलं नव्हतं. साडेचार वर्ष त्यांनी कुठं कांद्याचा प्रश्न उपस्थित केला नाही. कुठं कांद्याला साडेचार वर्षात त्यांना माहीत पण नसेल कदाचित किती बाजार होता. पण साडेचार वर्षानंतर त्यांनी कांद्याच्या माळा गळ्यात टाकून या- या ठिकाणी त्यांनी आपला प्रचार करण्यासाठी ते थोडक्यात बाहेर पडले आणि त्यांना त्यांचा आत्ता यावेळेस दोन ते तीन लाखाच्या मताधिक्याने पराभव होणार आहे.
आपलं नाव सांगा.
शेखर पाटेकर.
आपली प्रतिक्रिया सांगा.
आपली प्रतिक्रिया काय, मा- माझी स्वतःची प्रतिक्रिया पवार साहेब. पवार साहेब जे उमेदवार देतील त्याच्या पाठीमागे आम्ही शंभर टक्के राहणार.
तर अजून आपण अ, काही नागरिकांशी स- संवाद साधू. तर या ठिकाणी निवडणूक काही भावनिक मुद्द्यावरती आलेली असून या ठिकाणी मी काही नागरिकांच्या अजून प्रतिक्रिया घेणार आहेत. तर अ, सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
सोमनाथ सर्जेराव बांदल.
आपली या ठिकाणी लोकसभेसाठी पहिली पसंती कोणाला?
आपली या ठिकाणी लोकसभेला पहिली पसंती पवार साहेबांचा जो माणूस या मतदारसंघामध्ये असेल त्या माणसाला आपण मतदान करणार आहोत. कारण का तर जाणते राजे शेतकऱ्यांचे कैवारी म्हणून जे पवार साहेबांनी आजपर्यंत काम केलेलं आहे, शेतकऱ्यांसाठी झगडणारा लढणारा नेता म्हणजे पवार साहेबच, ही त्यांची ओळख आहे. आज पुणे जिल्ह्यामध्ये जी भरभराटी झाली, महाराष्ट्रात जो महाराष्ट्र आज जे एक नंबरला आहे त्या एक नंबरच्या याच्यामध्ये पवार साहेबांचं मोठं योगदान आहे. आणि आज जे रांजणगाव परिसरामध्ये जे चाललेले, जे आज रांजणगाव परिसरामध्ये बाहेरची माणसं येऊन या ठिकाणी अं, उदरनिर्वाहाचं काम करतात, ते सर्व पवार साहेबांच्या आशीर्वादामुळे चालले. त्यामुळे पवार साहेबांना आमची पहिली पसंती.
परंतु या भागामध्ये नामदार सहकार मंत्री दिलीप वळसे पाटलांची मोठ्या प्रमाणावरती कामे झालेली असून या ठिकाणी तरी आपण अमोल कोल्हे हाच पर्याय का निवडत आहात?
दिलीपराव वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून कामं झाली हे तुम्ही बोलताय हे खरे हा, परंतु आम्हाला या ठिकाणी हे सांगायचे, दिलीपराव अं, वळसे पाटील साहेब यांनी कामं जी केली ते पवार साहेबांच्या माध्यमातून कामं झालीत. म्हणजे वळसे पाटील साहेब आता समजा पक्ष फुटून बाजूला गेला, वळसे पाटील साहेब बाजूला गेलेत, मग वळसे पाटील साहेबांनी आता कामं करून दाखवायची, त्यानंतर आम्ही म्हणू कामं केली. अगोदर जी कामं केली ती पवार साहेबांचं श्रेय आहे.
ते वळसे पाटलांनी स्वतः ओढून घ्यायचं नाही की बा माझ्यामुळे ती कामं झाली. हा, जर पवार साहेबच नसते तर वळसे पाटील साहेबांनी तरी काय केलं असतं? आणि महत्वाचं, पवार साहेबांची एवढी कृपा आमच्या रांजणगाव गणपती गावावरती आहे. जर पवार साहेबांनी एम I D C जर आणली नसती तर आमच्या रांजणगावचे सगळे नागरिक आहेत ना, वाळू चाळायलाच पहिल्यासारखे परत गेले असते.